Gadchiroli जिल्ह्याचा शेवटच्या टोकावर असलेला व तेलंगणा राज्याला लागून असलेला सिरोंचा येथे आज सकाळी सुमारे पाचच्या दरम्यान आर टी ओ इन्स्पेक्टर यांनी ये जा करणाऱ्या वाहनांना थांबवून वाहन तपासणी करत होते. तेवढ्यात अहेरी मार्गाने टी एस बारा यू बी आठ दोन एक सहा वाहन आली असता ती वाहन थांबवून त्या वाहनाची आर टी ओ इन्स्पेक्टरने तपासणी केली असता त्या वाहनामध्ये बैल असल्याचं निदर्शनास आलं असता ती वाहन R T O inspector Pawan Yewale व किरण पारखी यांनी आपल्या ताब्यात घेतलं व ती वाहन घेऊन पोलीस विभागाला सोपवण्यात आलं व पुढील तपासणीसाठी सिरोंचा पोलिसांना सोपवण्यात आली आहे.
आर टी ओ अधिकाऱ्यांनी काही ब- बैल पकडलेले आहे आणि आर टी ओ अधिकारी ते आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूया ते कुठं पकडले आणि कुठून येत आहे ते. सविस्तर आता आर टी ओ साहेबांनी आपल्याला माहिती देणार आहे.
अ, इथे सिरोंचामध्ये आम्ही वायव्य पथकामध्ये वाय- वाहनांची तपासणी करत असताना आम्हाला एक वाहन अ, म्हणजे सुसाट वेगाने वा जाताना दिसले. आम्ही त्याला थांबण्याचा इशारा केला, परंतु ते न थांबता अधिक जलद गतीने ते अ, पुढे जात गेले. तर आम्ही त्याचा पाठलाग केला असता ते पकडल्यानंतर तिथले ड्रायव्हर जे होते ते पडून गेले आणि सकाळी अ, सुमारे पाच वाजताच्या जवळपासची घटना आहे. त्याच्यामुळे अ, थोडा काळोख होता आणि ते कोणत्या दिशेने पळ पळत गेले अ, ते आम्ही बघू शकलो नाही. मग अ, वाहनाची तपासणी केली असता आम्हाला असे आढळले की या वाहनामध्ये जवळपास पंचवीस ते तीस हे गोवंश आहे. तर अ, त्याच्यानंतर आम्ही जेही रिक्वायर्ड गोष्टी होत्या त्या परिपूर्ण केल्या आणि ते अ, वाहन जे होते ते पोलिसांच्या स्वाधीन केले.
तर सरांनी सांगितले की पंचवीस ते तीस अ, बैल असल्याची माहिती दिलेली आहे आणि ही बैल Maharashtra हून तेलंगणा जात असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. Shyam Bejanwar, Star Maharashtra News, Gadchiroli. Okay, thank you.
Shyam Bejjanwar, Star Maharashtra news, Gadchiroli.